श्री शिवाय नमस्तुभ्यम. जय श्री हनुमान, जय श्री राम. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की बारा एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमा हा खूपच विशेष दिवस आहे. ही पौर्णिमा विशेष यासाठी आहे कारण या पौर्णिमेला येत आहे हनुमान जयंती. आणि जर तुमच्या घरी पैशांबाबत खूप जास्त अडचण आहे, म्हणजेच माता लक्ष्मीचे वास्तव्य तुमच्या घरी होतच नाही, पैसे टिकतच नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. फक्त एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर कच्चा दोरा सात वेळा गुंडाळायचा आहे. तुमच्या घरात धन समृद्धी वाढेल, माता लक्ष्मी यामुळे खूप आनंदित होतील. त्याचबरोबर पौर्णिमा आणि हनुमान जयंतीचा सुंदर असा संयोग तयार होत आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांनी रात्री हा उपाय नक्कीच करायचा आहे. कसं करायचं आहे आणि केव्हा करायचं आहे सगळी माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पहा, ह्याच पद्धतीने एक नारळाचा उपाय स्वस्तिकसाठी देखील आहे. तो धन समृद्धीसाठी वेगळा उपाय आहे, हा वेगळा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच पद्धतीने एक नारळ घ्यायचा आहे. फार म्हणजे अस म्हणता येईल की फार मोठा घेऊ नका, लहान नारळ घ्यायचा आहे जूटचा. तो हलकासा हलवून पहा, त्याच्या आत पाणी असलं पाहिजे. तो घेतला. त्यानंतर रक्षासूत्र तुम्ही बाजारातून विकत घ्या, ज्याला तुम्ही मौली किंवा रक्षासूत्र म्हणता. तो घेऊन हा नारळ घ्या आणि त्याचबरोबर एक नाण घ्या आणि ते नाणं दोन रुपयेचं असो, पाच रुपयेचं असो, दहा रुपये किंवाच असो, कुठल्याही किमतीचं असो, ते नाणं सगळ्यात आधी या नारळावर ठेवायचं आहे. ज्या मौलीविषयी मी तुम्हाला सांगितलं, जो धागा मी सांगितला, त्याला नाण्यापासून होत नारळाच्या वरून सात वेळा फक्त फिरवायचं आहे. किती वेळा फिरवायचं आहे? फक्त सात वेळा, सेवन टाइम्स फिरवा. फिरवल्यानंतर तुम्ही तो नारळ घ्या तुमच्या घरात. पहा, जो पहिला उपाय मी सांगितला होता स्वस्तिकसाठी, तो मंदिरात करायचा आहे. पण हा उपाय तुमच्या घरात जिथे भगवान बजरंगबलीची फोटो, मूर्ती, प्रतिमा आहे, तिथेच त्या नारळाला ठेवायचं आहे. ठीक आहे. नारळ ठेवला. ठेवून झाल्यावर तुम्ही त्यांच्यासमोर प्रार्थना कराल, विनंती कराल. संपूर्ण शनिवारची रात्र, संपूर्ण दिवस तो तसाच ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी जो रविवार दिवस आहे, त्या दिवशी सकाळी झोपेतून उठल्यानंतर स्नान वगैरे करून आणि त्यानंतर हा नारळ उचलायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही नाणं ठेवलं आहे आणि मौली धाग्याने गुंडाळलेलं आहे.
तो घेऊन तुम्हाला जावं लागेल वटवृक्षाच्या खाली, म्हणजेच वडाच्या झाडाखाली, रविवारच्या दिवशी. ठीक आहे, घेऊन जावं लागेल आणि शांतपणे तो नारळ कोणत्याही वस्तूने गुंडाळून, पांढरं कापड असो, लाल कापड असो, नवीन असो, जुनं असो, काही फरक पडत नाही, फक्त कोणत्याही वस्तूने गुंडाळून वटवृक्षाच्या खाली ठेवायचं आहे. खात्री ठेवा, कधीही तुमच्या घरात पैशांबाबत कोणतीही अडचण येणार नाही. नेहमी माता लक्ष्मीचं वास्तव्य तुमच्या घरात राहील आणि ज्या कारणामुळे तुम्ही कर्जात बुडत आहात ती कर्जाची समस्या देखील नक्कीच संपेल. म्हणून सर्वांनी करायचं आहे, विसरायचं नाही. पहा, तीन संयोग एकत्र जुळून आले आहेत. एक म्हणजे पौर्णिमेचा दिवस आहे, दुसरा शनिवारचा दिवस आहे, तिसरा हनुमान जयंती, म्हणजे तीनही संयोग एकत्र आले आहेत. यापेक्षा सुंदर दिवस काय असेल? म्हणून तुम्हा सर्वांनी हा उपाय नक्की करायचा आहे. तर इथे आपण पहिल्या उपायाबद्दल बोलून घेतलं आहे. पुढे जाऊया. आता आपण या व्हिडिओमधील दुसऱ्या उपायाकडे वळतो. दुसरा उपाय खूप खास आहे, खूप सुंदर आहे. तो असेल मनोकामना पूर्ण करण्यासाठी. मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा खूपच सोपा उपाय आहे, जो तुम्ही हनुमान जयंती किंवा पौर्णिमेच्या दिवशी करायचा असतो. तुम्हाला काय करायचं आहे? फार नाही, थोडंसं एका चमचा इतका मध घ्यायचा आहे. मध घेतल्यानंतर तुम्हाला तांदळाचे दाणेही घ्यायचे आहे. किती? फक्त सात तांदळाचे दाणे मोजून, जे कुठूनही तुटलेले नसावेत, भग्न नसावेत. सात तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, त्यात पाणी भरायचं आहे. ठीक आहे. या पाण्यात कोणत्याही पवित्र नदीचं पाणी, माता गंगेचं पाणी असो, सरयू असो, गोदावरी, कोणत्याही पवित्र नदीचं पाणी तुम्हाला या कलशात टाकायचं आहे. हे केल्यानंतर आपण पोहोचायचं आहे भोलेशंकराच्या शिवलिंगाजवळ. तोंड उत्तर दिशेला करावा, म्हणजेच नॉर्थ डायरेक्शन. आणि त्यानंतर जी तुमच्याकडे मध आहे ना, जे सांगतोय फक्त त्याच गोष्टीकडे लक्ष द्या. जी मध आहे ना, त्या मधाचा आपल्या मनोकामनेसाठी हे जे तुम्हाला शिवलिंगावर हस्तकमल दिसतन्य, माता पार्वतीचं हस्तकमल, कटी भाग, ह्याच कटी भागावर तुम्हाला नीट पद्धतीने, खूप नीट पद्धतीने लेपन करावं लागेल. जेव्हा इथे लेपन कराल तेव्हा कोणाचं स्मरण करा? कुंदकेश्वर महादेवाच्या नावाचं. कोणाचं? कुंदकेश्वर महादेवाच्या नावाचं स्मरण कराल. आणि जे सात तांदळाचे दाणे तुमच्याकडे आहेत ते अजून आपल्या जवळच ठेवा.
फक्त आणि फक्त मधाचं लेपन करून एक लोटा पाणी महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण कराल. ठीक आहे, अर्पण करा, सगळं करून घ्या. त्यानंतर जे सात तांदळाचे दाणे आहेत, शेवटी तुम्हाला त्या सात तांदळाच्या दाण्यांना माता अशोक सुंदरीच्या स्थानावर आपल्या मनोकामना सांगून अर्पण करायचं आहे. खात्री ठेवा, जर ह्या पौर्णिमेला तुम्ही केलं ना तर पुढची पौर्णिमा येईपर्यंत तुमची ती मनोकामना खूप लवकर पूर्ण होताना दिसेल. ठीक आहे. ह्यापेक्षा खास, ह्यापेक्षा सुंदर आणि ह्यापेक्षा सोपा उपाय तुम्हाला मिळणार नाही आपल्या इच्छेच्या पूर्ततेसाठी. म्हणून या पवित्र दिवशी तुम्ही हा उपाय नक्कीच करा. दोन उपायांबद्दल आपण बोललो आहे. पुढे जाऊया आता या व्हिडिओमधील सगळ्यात सुंदर उपायाकडे, जो या व्हिडिओचा तिसरा उपाय आहे. पण आता हा तिसरा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, त्याचे काय फायदे होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण तेव्हाच बोलू जेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक कराल. आणि जे सर्व भाऊ बहीण माझा आवाज पहिल्यांदा ऐकता आहे त्यांनी चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करावं. चला आता बोलूया या तिसऱ्या उपायाचे फायदे काय होणार आहे. फायदे काय होणार? जर तुमच्या घरात कोणीही माणूस आजारी असेल किंवा कोणीही माणूस तुमच्या घरात क्रोधी असेल, म्हणजे राग करणारा असेल, तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. ठीक आहे, विसरू नका. जे दोन उपाय मी सांगितले ते करा किंवा नका करू, त्याचं काही नुकसान नाही. पण हा तिसरा उपाय सर्वांनी करायलाच हवा. काय करायचं आहे तुम्हाला? वटवृक्षाची पानं घ्यायची आहे. वटवृक्ष म्हणजे वडाच्या झाडाची पानं घ्यायची आहे. किती? फक्त सात पानं घ्यायची आहे. किती? सात पानं वडाच्या झाडाची घ्यायची आहे. आता समजून घ्या काय सांगतोय. तुमच्या घरी असेल सिंदूर असेल ना, तर तुम्हाला काय करायचं आहे? त्या सिंदूराने त्या सर्व वटवृक्षाच्या पानांवर तुम्हाला राम लिहायचं आहे. काय लिहायचं आहे? राम. आणि हेच वडाच पान जो माणूस तुमच्या घरी आजारी पडलेला आहे, खूप दिवसांपासून त्रस्त आहे, किंवा जो माणूस राग करत आहे, चिडचिड करत आहे, त्याच्या हातांना स्पर्श करायचं आहे, करायचं आहे. तो माणूस जागा असेल किंवा झोपलेला असेल, मनाने करायचं आहे. गुपचूप करायचं असेल तर गुपचूप करा, पण कोणत्याही पद्धतीने त्या सात वडाच्या पानांनाच करवा.
केल्यावर तुमच्या घरातून बाहेर जायचं नाही. तुमच्या घरात जिथे बजरंगबलीची फोटो, मूर्ती, प्रतिमा असेल तिथेच त्या माणसाचं नाव आणि गोत्र उच्चारून त्या सात वडाच्या पानांना जशास तसे तिथेच ठेवायचं आहे. ठीक आहे. ठेवल्यानंतर विनंती करा, प्रार्थना करा, आमच्या घरातला हा माणूस आहे, खूप राग करतो, खूप चिडतो, हे बजरंगबली तुम्ही त्याला बरा करा. प्रार्थना जशी करावी वाटते तशी करा. थोड्या वेळानंतर त्या सात वटवृक्षाच्या पानांना उचला आणि उचलल्यानंतर पुन्हा वडाच्या झाडाजवळ जा, कुठे जा, वडाच्या झाडाखाली जा आणि त्या सात पानांना पुन्हा घेऊन तिथेच अर्पण करा. खात्री ठेवा, जर हा उपाय तुम्ही रागासाठी केला असेल किंवा हा उपाय तुम्ही आजारासाठी केला असेल तर सगळ्या सगळ्या समस्या तुमच्या नक्कीच संपतील. ठीक आहे. खूपच सुंदर, खूपच प्यारा असा उपाय होता. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या तीन संयोगांमध्ये एकत्र आलेल्या या प्रसंगी नक्कीच करायला हवा. तीन उपायांबद्दल आपण बोललो आहे. एक खूपच छोटा आणि सोपा उपाय आपण बोलणार आहोत, जो की चौथा उपाय आहे. हा चौथा उपाय कोणासाठी आहे? तो त्यांच्यासाठी आहे ज्यांना टोण्या टोटक्यांचा खूप जास्त त्रास होतो, म्हणजे ज्यांना फार नजर लागते, फार हाय लागते. हा उपाय त्या सर्व लोकांनी नक्कीच करायला हवा. ठीक आहे. आणि तुम्ही हा उपाय कुणासाठीही करू शकता. वन तर स्वतःसाठी करायचं असेल तर स्वतःसाठी करा, दुसऱ्यासाठी करायचं असेल तर दुसऱ्यासाठीही करू शकता. चला समजून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो की जर तुम्ही लोकांनी माझे खूप जुने व्हिडिओज पाहिले असतील तर मी तुम्हाला सांगितलं होतं, त्या घरात नजर टोणे टोटके खूप लवकर लागतात. ज्या घरात माता तुलसीचं रोप खूप लवकर सुकतं, जसं सुकतं तसं तुम्ही नवीन रोप आणून लावा तर तुमच्या घरात नजर टोणे टोटके लागणार नाही. पण आता अस मानू की भाऊ, आमच्या घरात तर तुलसी मातेचं रोप सुकतही नाही, तरीसुद्धा नजर टोणे टोटके लागत आहे, तर त्यासाठी काय करायचं? त्यासाठी तुलसी मातेचं एक पान घ्या, खूप जास्त घेण्याची गरज नाही, फक्त एक तुलसी मातेचं पान घ्या, एक तांब्याचा लोटा घ्या, त्यात पाणी भरा आणि त्याच पाण्यात तुलसी मातेचं जे पान असेल ते टाका. टाकल्यानंतर तुम्ही तो कलश उचला. तुमच्या घरात कितीही खोल्या असतील, कितीही रूम्स असतील, त्या सगळ्या खोल्यांमध्ये फिरा. तुमच्या घरात जे सदस्य सध्या प्रेझेंट टाइममध्ये राहतात त्यांच्या हाताने एकदा तरी त्या कलशाला स्पर्श करवा.
करून घ्या आणि करून झाल्यावर तुमच्या घरात जिथे बजरंगबलीची फोटो, मूर्ती, प्रतिमा आहे तिथे ठेवून नंतर तो कलश उचला आणि हवं तर वटाचं झाड दिसू दे, हवं तर पिंपळाचं झाड दिसू दे, हवं तर बेलाचं झाड दिसू दे, या तिन्ही झाडांपैकी कुठल्याही एका झाडाच्या खाली नेऊन पूर्ण पाणी ओतून द्या. जितक्या नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात असतील किंवा आल्या असतील किंवा येणार असतील त्या तुमच्या घरातून हळूहळू नक्कीच निघून जातील. खूप स्पेशल, खूप सुंदर असा उपाय होता हा चौथा उपाय, ज्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबात सगळ्यांना आनंदी ठेवू शकता आणि कोणाच्याही नजर, टोणे टोटक्यांचा प्रभाव दूर करू शकता. तर मी प्रयत्न केला आहे चांगल्या प्रकारे समजावून सांगण्याचा. जर तुमच्यातल्या कुणालाही काही विचारायचं असेल, समजलं नसेल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता. आणि जेवढे भाऊ बहीण माझा आवाज पहिल्यांदाच ऐकता आहे त्यांनी चॅनेल करा.